आना समीर भाई ओ, ओ, अमीरों के दर पे तो फकीर अक्सर आते हैं। समीर भाई कि अमीरों के दर पे तो फकीर अक्सर आते हैं और अपनी अपनी झोली भर के चले जाते हैं। अमीरों के दर पे तो फकीर अक्सर आते हैं और अपनी अपनी झोली भर के चले जाते हैं, पर मेरे येड़ा माई के कर्म इतने निराले हैं कि उसके दर पे तो अमीर भी फकीर बन के आते हैं। ओ,
उसके दर पे तो अमीर भी फकीर बन के आते हैं।
अरे पाने वाला कौन है और खोने वाला कौन है, अरे यहाँ किसी का यारो होने वाला कौन है। पाने वाला पाने वाला कौन है और खोने वाला कौन है, यहाँ किसी का यारो होने वाला कौन है। फिर क्यों मजाक बनाया है जिंदगी का, क्योंकि मरने वाला नहीं जानता कि रोने वाला कौन है। मरने वाला
मरने वाला
आहा, नहीं जा
नहीं जानता रोने वाला
कौन.
कौन।
वा वा, आमचे बंधू नागेश कांबळे यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस. काचाचं घर नेमकं काय आहे सांगतो. देवानी आपल्याला दिलंय पण नुसतं देव देऊन गप बसला नाही, कुठं ना कुठं गुतवलंय माणसाला. कसं एखाद्याला देवाने आपल्याला दिलंय पण कसं गुतवलंय बघा. आजीला नातवात गुतवलंय, ठीक आहे तो का सुनाला स्वयंपाकात गुतवलंय. आज हा पेन्शनवर दंग आहे. हा बिगर लग्नाची आहे ती नुसतं पुरी बघतच हिंडत्यात बायको. प्रत्येकाला कसं गुतवलंय बघा की काय तुझी लीला तू दाविली मला, नुसतं दाखवाया हे दिलं मला सार. काय तुझी लीला तू दाविली मला, नुसतं दाखवाया हे दिलं मला सार. अगं द्यायला देशील तू काचाच घर. काचाचं घर दिल पण झोप लागू द्यायचं नाही. देव देव काय करतो, देऊन बघतोय पण सुख नाही, सुख नाही जीवाला. की द्यायला देशील तू काचाच घर, द्यायला देशील तू काचाच घर, पण दगड मारणाराचा नको ग शेजार. हा द्यायला देशील तू काचाच घर, दगड मारणाराचा नको ग शेजार. हा
येडा माई ग माझी आई, येडा माई ग माझी आई,
ए येडा माई, येडा माई, द्यायला देशील तू काचाच घर, दगड मारणाराचा नको ग शेजार. हा
येडा माई ग माझे आई, येडा माई ग माझे आई.
हा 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 बघा, कुणालाच ठेवलं नाही तू ग उपाशी. जीव जंतू गरीब श्रीमंत लंगड पांगळ आंधळ सगळे रोज जगत्यात. एक पण आयुष्यात जीव असा आहे का की उपाशी आहे? एक तरी आहे का उपाशी? सगळे जगत्यात रोज, पण कसे जगत्यात? एकेकाला एवढं दिलंय, एवढे सगळे पदार्थ आहेत की त्याला असं वाटतं की आता काय काय खाऊ. आणि एकेकाला खायची पंचायत आहे, त्याला असं वाटतं की आता काय खावं. कुणालाच ठेवलं नाही तूर उपाशी, पण कुणाला बाशी तर कुणाला बाशी तर कुणाला तुपाशी.
कुणाला बासी तर कुणाला तुपाशी, कुणाला बासी तर कुणाला तुपाशी.
एखाद्याच्याच पुढं लाडू पेढे करंजा बर्फी मैसूर पाक सगळं आहे. बघा, लाडू आहेत, पेढे आहेत, बर्फी आहे, करंजा आहे, कापणे आहेत.
मैसूर पाक ठेवला आहे पण शुगर आहे, कसं खायचं त्यांनी? की ज्याला लय दिलं त्याला खाता नाही आलं, ज्याला लय दिलं त्याला खाता नाही आलं, नुसता दुखण्यानं त्यो सुद्धा बेजार. अगं द्यायला देशील तू नोटाचं घर, द्यायला देशील तू नोटाचं घर, पण घर जाळणाराचा नको ग शेजार. हा द्यायला देशील काचाच घर, दगड मारणाराचा नको ग शेजार.
येडा माई ग माझे आई, येडा माई ग माझे आई.
आहो, हा. आहा. देखण्या रूपाचं नसतं जीवन कधी सोप. एखादं जर देखणं असलं, पोरगा असू द्या, पोरगी असू द्या, बाई असू द्या, माणूस असू द्या, कुणी बी देखणं जर असलं देखणं, तर एकतर त्याच्या मागे जास्त माणसं असतात, नाहीतर ती जाचात असते. देखण्या रूपाचं नसतं जीवन कधी सोप, आणि महालात राहणाराला ना सुखाची झोप. हा
महालात राहणाऱ्याला ना सुखाची झोप, महालात राहणाऱ्याला ना सुखाची झोप.
सतरा नवस करून जर एखादं लेकरू झालं सतरा नवसानी, तर लाताच घालत. हा खतरनाक असतं काम ते. नवसान झालं ते कामातून गेलं, नवसान झालं ते कामातून गेलं, नुसतं लाडानी ती सुद्धा बेजार, नुसतं लाडानी ते सुद्धा बेजार. अगं द्यायला देशील चांदी सोन्याचं घर. एखाद्याला चांदी सोन्याचं बी घर देतोय देव, पण पचवता बी आलं पाहिजे आणि टिकवता बी आलं पाहिजे. द्यायला देशील चांदी सोन्याचं घर, पण घर पण कुण्या चोरट्यांचा नको ग शेजार. हा द्यायला देशील काचाच घर, दगड मारणाराचा नको ग शेजार.
येडा माई ग माझे आई, येडा माई ग माझे आई.
ओहा.
आयुष्यभर बापूसाहेब कमवतोय कोण आणि खातोय कोण? कमवतोय आपण किती आणि आपल्या पोटात किती जातंय? आपल्या कष्टाचं आपल्या मुखामध्ये जायना. जीव मारूनच खावं लागतंय का ना आपल्याला? लेकरांसाठी, नातुंडांसाठी, कुणाला परतुंडांसाठी, पुढच्या पिढीसाठी, शेजारच्यासाठी, नातेवाईकांसाठी, बहिणी बाळासाठी, काय का होईना जे काय असेल ते, की आपल्या कष्टाचं आपल्या मुखामध्ये जायना आणि आयुष्य सरलं पण निस्तार न व्हायना. हा
आयुष्य सरलं पण निस्तार न व्हायना, आयुष्य सरलं पण निस्तार न व्हायना.
ओ मग देवाने काय केलं? बरोबर जिथली तिथं त्याला प्रत्येकाला गुतवलंय. कुणाला कामाधंद्याला लावलंय, कुणाला नातुंडाच्या मागे लावलंय. मागाशी बोललं ते की हाती दिलं वाड अन्ना लावलं या येड. देवाने हाती दिलं वाड, ऊस बी नाही वाड, अन्ना लावलं या येड. किती रंगविला हा मायेचा बाजार, किती रंगविला हा, किती रंगविला, किती रंगविला हा मायेचा बाजार. आणि म्हणून खास सांगतो माझ्यासाठी की स्वर चंदन हे कलेच घर, स्वर चंदन हे कलेच घर, मग कुण्या बेसुराचा नको ग शेजार. हा स्वर चंदन हे कलेच घर, मग कुण्या बेसुराचा नको ग शेजार.
येडामाई ग माझी आई, येडामाई ग माझी आई.
काय तुझी लीला तू दाविली मला, काय तुझी लीला दाविली मला, नुसतं दाखवाया हे दिलं मला सार सार, नुसतं दाखवाया दिलं मला सार. ही माझ्या लेकराची लेकरू आहे, हे माझ्या लेकराचं लेकरू आहे. म्हणजे कुणाचं? आमची रूपा. आणि तिने आजाला किती दिला तर फक्त शंभर रुपये. ओके, एक योग्य आहे? अजून आणशील ना नक्की? मग ठीक आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या लेकरासाठी की तिने मला बक्षीस दिला आजाला. आज आहे मी तिचा वाटत जरी नसलो तरी.
तरी धूम ताम हा, हा, हा. द्यायला देशील तू काचाच घर, दगड मारणाराचा नको ग शेजार. द्यायला देशील तू काचाच घर, दगड मारणाराचा नको ग शेजार. द्यायला देशील तू काच
दगड मारणाराचा नको ग.
ओ, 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 ओ.